मित्रांनो नमस्कार. आपण पाहू शकता, चंदन हातागळे यांनी टाकलेल्या उपोषणाला आज दुसरा दिवस झालेला आहे. मांगगारोडी समाजामध्ये हा इतिहासात पहिला पहिला उपोषणाचा कार्यक्रम आहे, जो समाजाच्या हितासंदर्भात चंदन हातागळे यांनी एक पाऊल उचललेलं आहे आणि समाजाला हक्काचे कायमस्वरूपी जमिनीचे पट्टे नेताजीनगर यवतमाळ येथे मिळण्यात यावे याकरता त्यांनी आमरण उपोषणाचा पेंडाल टाकून इथे आपला स्थान मांडलं आहे. त्यांच्या या उपोषणाला आज दुसरा दिवस झालेला आहे. कालचा एक दिवस गेला. 16/10/2025ला त्यांनी उपोषणाला ठिय्या मांडला आणि आज 17 तारीख आहे. तर आपण ते पाहू शकता की बरेच सामाजिक कार्यकर्ते त्यांना भेट देण्यासाठी इथे येत आहेत. समाजातील काही समाज बांधव आहेत, काही पदाधिकारी आहेत, इतर समाजाचेही आहेत. जसं नेताजीनगर येथे माजी नगरसेवक गोलू डेरे हे सुद्धा इथं उपस्थित आहेत. आमचे राऊत भाऊ हे सुद्धा इथं आलेले आहेत आणि हो, संदेशजी राठोड सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि पंधरे साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत. आपण त्यांचे तसेच अमरसिंग शेंडे जे जिल्हाध्यक्ष आहेत वर्धा जिल्ह्याचे, पीपल्स ऑफ डेमोक्रासी या संघटनेचे, ते सुद्धा इथं उपस्थित झाले आहेत. आणि या सर्व लोकांची आपण इथं थोडी मनोगते घेणार आहोत आणि समाजातील काही महिला मंडळीसुद्धा इथं उपस्थित आहे. आपण जाणून घेऊ त्यांचं मत. विदर्भवीर भाऊ जामवंतराव धोटे यांचे जावई लालाजी राऊत हे सुद्धा इथं उपस्थित झाले आहेत. आणि नेताजी नगरचा इतिहास पाहिला तर विदर्भवीर भाऊ जामवंतराव धोटे यांनी त्यावेळेस नेताजी नगराची स्थापना केली आणि आज ते हयात नाहीत, मात्र त्यांचे जावई इथं आलेत सपोर्ट करण्यासाठी. आणि आपण घेऊ यांची एक छोटीशी मुलाखत. सर, आपलं नाव सांगितलं?
संदेश राठोड.
हां, संदेशजी राठोड यांचं मनोगत घेऊ की या आमरण उपोषणाला त्यांची काय विचार आहेत ते पाहू.
मी संदेश राठोड. माझं या उपोषणाबद्दल एकच म्हणणं राहील का हे जे लोक बसलेले आहेत नेताजी नगरमधील आपल्या मागण्या घेऊन, तर यांच्या मागण्या शासनाने लवकरात लवकर पूर्ण कराव्या. यांच्या मागण्या ह्या काही मोठ्या नाहीत, रास्त आहेत आणि शासन सर्वतोपरी सर्वांना मदत करत आहे. आणि जर आपण ह्या मागण्या मान्य केल्या तर हे लोक खरोखरच शासनासोबत राहील आणि शासनाच्या निर्णयानं हे आनंदी राहतील.
धन्यवाद सर. म्हणजे सुदेश भाऊ राठोड यांचं आपल्या समाजाबद्दल आणि उपोषणाबद्दल जे मत आहे ते त्यांनी व्यक्त केलं. पंधरे साहेबांचं आपण थोडं मत घेऊ. या सर, हे आमचे पंधरे साहेब आहेत.
मी गुलाबराव पंधरे, सेवानिवृत्त पोलीस संघटनेचा जिल्हाध्यक्ष.
इकडनं.
सरकार एकीकडे म्हणतो की अन्न, पाणी आणि निवारा हा पोचवलाच पाहिजे. नुसता आश्वासन देण्यापेक्षा खरोखर हे लोक रोडवरती प्रत्यक्ष आम्ही जेव्हा दारावर जातो त्यावेळेस या गरिबांचे मुलं बिचारे रोडवरती राहतात, झोपतात, दिसायलासुद्धा चांगलं दिसत नाही, प्रदर्शन दिसते. त्यामुळे माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की ताबडतोब यांचे जे घरं आहेत यांना पट्टे देऊन त्यांना स्वतंत्र बनवावे, हीच आमची इच्छा आहे.
धन्यवाद सर. यानंतर आपण शेंडे साहेबांची एक मुलाखत घेऊ. हो, मला माहीत आहे. शेंडे भाऊ हे जिल्हा अध्यक्ष आहेत डेमोक्रॉसीचे, हे वर्धा जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. हे त्यांनी इथे यवतमाळला येऊन व्हिजिट दिलेली आहे. यांचा आपण एक मनोगत घेऊ. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमर शेंडे, वर्धा जिल्हाध्यक्ष, People Party of India Democratic. मी आज येथे यवतमाळला चंदन हातागडे यांनी जे आमरण उपोषण जे आपल्या समाजातील लोकांना घरपट्टे मिळवण्यासाठी जे इथं लढत आहेत त्यासाठी मी इथं आलेलो आहो आणि शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात असे मी शासनाला विनंती करतो आणि माझ्या पार्टीतर्फे चंदनभाऊ हातागडे यांना पूर्ण पाठिंबा आहे.
माझ्या पार्टी त्यांना पाठीशी.
जय भीम, जय हिंद, जय संविधान.
धन्यवाद सर. लाला भाऊ, सांगायचं असं आहे की विदर्भवीर भाऊ जामवंतराव धोटे यांचे जावई लालाजी राऊत, कारण हा विषय याच्यासाठी निघत आहे. तर झालं
साधारण लोक
नेताजी नगरला स्थापना देण्याचं काम जे केलं विदर्भवीर भाऊ जामवंतराव धोटे यांनी केलेलं आहे आणि योगायोगानं लाभलेत आणि हा ते नाही होईल ना. हां, तर आपण घेऊ त्यांचं एक मनोगत. नमस्कार सर.
नमस्कार. या ठिकाणी गरिबांना हक्काचं घर, पोटा पाण्याची रोजीरोटीची संकल्पना भाऊ जामवंतराव धोटे यांनी केली होती.
आज ज्या वेळेसपासनं भाऊ 2017पासनं गेले त्यावेळेसपासनं गरिबाचा वाली कोणी राहिला नाही. यवतमाळ आज अतिशय हालाकीच्या परिस्थितीत आहे. खून, दरोडे याच्यातून आता कसं बसं एक 80 वर्षापासनं भाऊ जामवंतराव धोटे यांनी एक नेताजी नगर, तलाव फैल, इंदिरानगर, गोदाम फैल असे अनेक अजून बरेच नाव सांगतील अशा ठिकाणी लोकांसाठी गरीब लोकांसाठी वस्त्या तयार केल्या होत्या. बऱ्याच मोठ्या राजकारणी याच्यातल्या वस्त्याचा दुरुपयोग केलेला आहे. परंतु आज अशी परिस्थिती आहे की हे लोक आपलं घर म्हणू शकत नाही. आणि सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब म्हणतात की भारतातल्या प्रत्येक नागरिकाला हक्काचं घर आणि हाताला काम आम्ही देऊ. मग एवढं सगळं असताना 75 ते 80 वर्षापासून हे लोक दारव्हा रोडवर नेताजी नगरात बसलेले आहे. आज समाजात जातीवाद वाढलेला आहे, पण माझं असं म्हणणं आहे जातीवादापेक्षा मनुष्याची खरी गरज आहे आपल्याला. माझं आत्ताच थोडा वेळ पूर्वी बोलणं झालेलं आहे. क्रांतिताईंची तब्येत बरी नाही आहे, पण त्या कलेक्टर SDO साहेबांशी बोलत आहे. आपण हा मार्ग मी अजितदादा येत आहे, मी त्यांच्यासमोरही मी मांडणार आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय की 12 वर्षावरती जर एखाद्या जागेवर जर कोणी राहत असेल, ते अतिक्रमण असो की स्वतःचा प्लॉट असो, तर त्या लोकांना ती जागा मालकी हक्काने मिळते. हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. मग जर असं असताना 80 वर्षापासून राहणाऱ्या या सर्व लोकांना इथे कायम पट्टे का मिळत नाही आहे? म्हणजे आज कदाचित भाऊ असते तर आपल्याला ही वेळ आली नसती. भाऊंचा एक हे होता की कुठल्याही आंदोलनाचं तडीस नेण्याचं काम होतं. त्यामुळे मी शासनाला सुद्धा स्वतः माझ्यातर्फे शहराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचा अजितदादांना सुद्धा या गोष्टीची आत्ता लगेच कल्पना देतो आणि तुमच्या या आंदोलनाला पाठिंबा देतो. पण दिवाळीचे दिवस आहे, तुमच्याही घरी दिवा उजळला पाहिजे हे माझ्या मनातून इच्छा आहे. करिता मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की आपण काहीतरी SDO साहेबांशी यांच्याशी मार्ग काढून निघाला तर आपण उपोषण सध्या थांबवू आणि पुढे जर याचा मार्ग नाही निघाला तर हे आंदोलन माझं आंदोलन समजून मी तुमच्यासोबत क्रांतिदायी मी उभा राहील हा तुम्हाला शब्द देतो.
राजकारणासाठी बऱ्याच जागा आहे, पण ह्या ठिकाणी राजकारण होऊ शकत नाही. इथे जाती धर्म होऊ शकत नाही, कारण ज्या नेत्याच्या खाली आम्ही शिकलो आहे भाऊ जामवंतराव धोटे, त्यांनी जातपात धर्म कधी पाळला नाही. पण दुर्दैव असं आहे की आता जातीवर सगळं चाललेलं आहे, माणूस ही किंमतच राहिलेली नाही आता. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आम्ही प्रयत्न करतो. चंदनभाऊ, तुम्ही समाजासाठी करताय, तुम्ही याच्या आधी भरपूर समाज उपयोग काम केलेलं आहे, मोठ्या मोठ्या माफियांना तुम्ही सरळ केलेलं आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आपण याच्यात कुठला तरी मार्ग काढू. मी SDO साहेबांशी बोलतो आणि तुम्हाला एवढं नक्की सांगतो की जसं मी तुम्हाला शब्द दिला की मी तुमच्यासोबत राहील, तर आम्ही असं आहे की शब्द दिला तो पूर्ण करतो आणि ते आंदोलन आपण तडीस नेऊ. त्यामुळे आपण सर्वांनी इथं चंदन भाऊच्या पाठीशी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. सर्वांना जय विदर्भ.
धन्यवाद भाऊ, आपण दिलेल्या मनोगतात आमचं निश्चितच समाज आपण आम्हाला सहकार्य कराल ही अपेक्षा ठेवूनच आम्ही या आंदोलनाचा सांगतासुद्धा घेऊ शकतो शेवटी, आणि कार्यक्रम असाच सतत सुरू राहील हे मी आश्वासन देतो आणि हा ब्लॉग इथे समाप्त करतो.